VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
चौकड खडे खडे, एक गोली बाहर. रेडी. पेश कर. फायर. फिर पेश कर. फायर.
नवापूर तालुक्यातील माजी परिवहन व वनमंत्री स्वर्गीय सुरूपसिंग नाईक यांना शासकीय इतमामात अखेरचा निरोप. अंत्ययात्रेस लाखोंचा जनसमुदाय. नवापूर तालुक्यातील माजी परिवहन व वनमंत्री तसेच महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय सुरूपसिंग नाईक यांचे अल्पशः आजाराने दिनांक 24 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता निधन झाले. त्यांच्या निधनाची वार्ता समजताच नवापूर शहरासह संपूर्ण तालुका व परिसरात शोककळा पसरली. स्वर्गीय सुरूपसिंग नाईक यांच्या अंतिम दर्शन व अंत्ययात्रेसाठी नवापूर येथे लाखोंचा जनसमुदाय उसळला. सर्वसामान्य नागरिकांसह राजकीय, सामाजिक व प्रशासकीय क्षेत्रातील मान्यवरांनी भावपूर्ण वातावरणात त्यांना अखेरचा निरोप दिला. संपूर्ण परिसर शोकमग्न वातावरणाने व्यापलेला होता. स्वर्गीय सुरूपसिंग नाईक यांच्या पार्थिवाचे अंतिम दर्शन घेण्यासाठी धुळे व नंदुरबार जिल्ह्यासह राज्यातील आजी माजी आमदार, खासदार तसेच विविध शासकीय, राजकीय पक्षांचे नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पोलीस प्रशासनाकडून शस्त्र सॅल्यूट व मानवंदना देण्यात आली. तसेच हवेत गोळीबार करून त्यांना अंतिम सन्मान अर्पण करण्यात आला. तिरंगा झेंड्यात गुंडाळलेल्या पार्थिवाला शासकीय श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. स्वर्गीय सुरूपसिंग नाईक यांचे अंत्यसंस्कार सुकवेलच्या शेतात करण्यात आले. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तसेच आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे संचालक भरत माणिकराव गावित हे अत्यंत भावूक झाले होते. या प्रसंगी नंदुरबार जिल्ह्याचे खासदार गोवाल पाडवी, माजी खासदार बापू चौरे, धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे, शहादा आमदार राजेश पाडवी, अक्कलकुवा आमदार आमशा पाडवी, साक्री आमदार मंजुळा गावित, संगमनेर आमदार बाळासाहेब थोरात, नवापूर नगराध्यक्ष जयवंत जाधव, गटनेते नरेंद्र नगराडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी स्वर्गीय सुरूपसिंग नाईक यांना श्रद्धांजली अर्पण केली. स्वर्गीय सुरूपसिंग नाईक यांनी आपल्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीत आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच राज्याच्या सामाजिक व आर्थिक प्रगतीसाठी मोलाचे योगदान दिले. त्यांच्या निधनाने नवापूर तालुक्यासह संपूर्ण राज्याच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
यांच्या जवळ राहिले आणि त्यांनी या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकासासाठी सदैव अहोरात्र प्रयत्न केले. आमच्यासारख्या हजारो तरुणांना ज्यांनी घडवलं, आदिवासींचे पितामह, समाजाला सदैव न्याय देणारे या नंदुरबार जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्राचे नेते, आमचे पितृतुल्य लोकनेते आदरणीय नाईक साहेब हे आपल्यात नाही. फार वाईट वाटलं की साहेब काल आपल्याला सोडून गेले. साहेबांच्या उभ्या आयुष्यामध्ये साहेबांनी सगळ्यांना जोडण्याचा प्रयत्न केला आणि हा धुळे नंदुरबार जिल्हा अबाधित ठेवण्याचं काम साहेबांनी केलं. खरं बघायला गेलं तर नाईक साहेब एका सामान्य कुटुंबातून, शेतकरी परिवारातनं सरपंचापासून तर मंत्रिपदापर्यंत पोचण्याची किमया ही साहेबांनी केली. साहेबांना मी एकदम जवळून पाहिलं. लहानपणापासून साहेबांचा प्रवास, साहेबांचं बोलणं, साहेबांचा प्रत्येक घडामोडींमध्ये मी माणिकराव दादांचा मुलगा असल्यामुळे सगळ्या गोष्टी या समजत होत्या, कळत होत्या. आणि जेव्हा जेव्हा या राजकीय क्षेत्रामध्ये विषय चर्चेला जाईल तेव्हा नंदुरबार जिल्ह्यात प्रामुख्याने आमच्या नेत्यांचं, आदरणीय सुरूपसिंग नाईक साहेबांचं नाव सर्व ठिकाणी आदरानं घेतलं जाईल, यात तिळमात शंका नाही. साहेब म्हणजे साहेब होते. साहेबांनी सगळ्यांना राजकीय क्षेत्रामध्ये घडवण्याचं काम केलं. माझ्या वडिलांपासून सुरुवात करतो की माझ्या वडिलांना सुद्धा आदरणीय नाईक साहेबांनी घडवलं. सतत 9दा खासदार आणि 10व्यांदा सुद्धा तिकीट, 19 म्हणजे समजून घ्या 80 वयामध्ये सुद्धा दादांना 10व्यांदा तिकीट हे खासदारकीचं मिळालं.
बरेच जीवनामध्ये चढ उतार आम्ही बघितले, पण प्रत्येक वेळेस साहेबांनी साथ दिली. साहेब हे आमचं आदिवासींचं एक दैवत होतं. साहेबांनी सगळ्यांना बरोबरीत घेऊन चालण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले. नवापूरमध्ये सहज कुठेही आपण गेलो तर नाईक साहेब आपल्याला बघायला मिळायचे. आणि आता तर सध्या जेव्हा राजकारणापासून साहेब अलिप्त झाले तर साहेबांची रोज नवापूरला चक्कर व्हायची, रोज साहेब नवापूरमध्ये दिसायचे. आज आम्हाला साहेब दिसणार नाही. साहेब आज अनंतात विलीन होणार आहे. मी त्यांना मामा म्हणायचो, आज आमचे मामा आम्हाला सोडून गेले. पण मामांनी खूप मोठं असं काम केलेलं आहे, कार्य केलेलं आहे, ते स्वतः स्मरणात राहतील. आमच्या जिव्हाळ्याचा साखर कारखान्यासाठी अहोरात्र त्यांनी प्रयत्न केले. कुठल्याही शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर बोजा आजपर्यंत साहेबांनी सोडून दिला नाही. इतकं तन मन धनाने त्यांनी काम केलं. जिल्हा परिषद असेल, मार्केट कमिटी असेल, कुठल्याही सोसायटीचं इलेक्शन असेल, साहेब सगळ्यांना इथंच मंदिराच्या शेतावर बोलवायचे आणि सगळ्यांची विचारपूस करायची की बाबा काय मदत पाहिजे, काय केलं पाहिजे, कसं आपण येऊ. कुठलीही गोष्टीची कधी त्यांनी कमतरता होऊ दिली नाही. जर कोणी त्यांना सकाळी जर भेटायला गेलं असेल आणि मामा जर नाश्ता करत असतील तर मामा स्वतः जवळ बसून म्हणायचे, चल बेटा तुम्ही पण नाश्ता करून घ्या, 8-10 असतील अरे यांना पण द्या. म्हणजे इतकी आवभगत करायची. स्वतः मंत्री असताना सुद्धा आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला गाडीपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आदिवासी कारखान्याचा चेअरमन झालो, साहेबांचा आशीर्वाद घ्यायला गेलो, साहेबांनी आशीर्वाद दिला. दुसऱ्या दिवशी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला नाईक साहेब घरी भेटायला आले. माझ्यासाठी तो दिवस फार मोठा होता की एक नेतृत्व ज्यांनी संपूर्ण राज्यामध्ये मानाचं स्थान केलं, चांगले चांगले नाईक साहेबांना राजकीय क्षेत्रामध्ये आदराने बघायचे आणि तो आज माणूस माझ्या घरी मला आशीर्वाद देण्यासाठी आला. मला फार आनंद झाला, कारण पितृतुल्य हरवलं असताना ते पितृतुल्य नाईक साहेबांनी मला दिलं. दादांची कमी त्यांनी भासू नाही दिली. माझा वाढदिवस असेल तरी साहेब म्हणायचे, हे भाऊसाहेबला फोन लाव रे, मला त्याच्याशी बोलायचं आहे. म्हणजे शेवटपर्यंत नाळ या माणसाने जोडून ठेवली, कधीही आम्ही ते विसरू शकत नाही. इगतपुरीला ताईला तिकीट द्यायचं असेल तेव्हाही साहेबांनी सांगितलं की नाही, निर्मलाला तिथं आपल्याला तिकीट द्यावं लागेल. जिल्हा परिषदचे अध्यक्ष हेमाताई झाली तेव्हाही म्हटले नाही, हेमा तुला त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून बसावं लागेल. दुसऱ्यांदा तिची ताईची निवड झाली. जिल्हा परिषदमध्ये मला अध्यक्ष बनवण्यामध्ये साहेबांचा सर्वात मोठा वाटा होता. साहेबांनी सांगितलं कुछ भी हो जाए, भरतला आपल्याला बसवायचं आहे. आणि साहेबांनी बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणीच घडामोडी घडल्या, पण साहेबांनी त्या ठिकाणी भरतला बसवलं, 2.5 वर्षाचा मान सन्मान दिला. अशी कुठली गोष्ट नाही की त्यांनी केलं नाही. कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला म्हणायचं, भाऊसाहेब आपल्याला काय करावं लागेल आता, भाऊसाहेब आता कोणाला आपल्याला सभापती बनावं लागेल, भाऊसाहेब कोणाला या कमिट्यांमध्ये घ्यावं लागेल. म्हणजे सामान्यातल्या सामान्य माझ्यासारख्याला त्यांनी विचारलं. आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मंत्रिपद असताना सुद्धा साहेब म्हणायचे, अरे भरतला फोन लावा, भरतला बोलवा, तो का दिसत नाही. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा साहेबांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला जवळ ठेवलं आणि ती किमया माझ्या मते दुसऱ्यामध्ये कोणामध्ये नसेल. साहेबांनी सगळं हा जिल्हा जोडण्याचं काम करेल. आम्ही गर्वाने सांगतो की धुळे नंदुरबार जिल्हा असताना साहेबांनी कोणाला पैशाने नाही, पण साहेबांनी मनाने त्यांना सगळ्यांना जोडलं आणि आज तेच प्रेम या ठिकाणी दिसत आहे. साहेबांचं शेवटचं आयुष्य ते हालाखीचं गेलं. साहेबांना बारडोली दवाखान्यात असताना साहेबांना त्या ठिकाणी भेटायला गेलो. नवापूरला होते त्या ठिकाणी मामांचा आशीर्वाद घेतला.
महाराष्ट्राचे तसेच नंदुरबार धुळे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते तसेच राज्य मंत्रिमंडळामध्ये अनेक वर्ष अनेक विभागांमध्ये जबाबदारीने काम करणारे तसेच नंदुरबार धुळे जिल्ह्यात काँग्रेस पक्षाची पायाभरणी करणारे स्वर्गीय सुरूपसिंगजी नाईक साहेब यांचं काल दुःखद निधन झालं. त्यांच्या परिवारावर मोठं दुःखाचं डोंगर कोसळलं आहे. त्यांना त्यात ते दुःख सहन करण्याची परमेश्वर शक्ती देवो आणि त्यांच्या या शहा शहा त्यांच्या धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातलं अनेक विभागांनी त्यांची जबाबदारी पार पाडताना त्यांनी सर्व समाजांना सोबत घेत आदिवासी समाजाला त्यांनी मूळ प्रवाहात आणण्यासाठी अनेक योजना त्या ठिकाणी राबवल्या आणि त्यांचं योगदान हे दोन्ही जिल्ह्यांसाठी अतिशय मोलाचं असं त्या ठिकाणी ठरलेलं आहे.
इथं साहेबांच्या दर्शनासाठी शहादा तळोद्याचे माननीय आमदार राजनजी पाडवी, त्याच्यानंतर शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार, धुळे ग्रामीणचे आमदार, माफ करा, राम भदाणे साहेब पण इथं आलेले आहेत. महाराष्ट्राचे मंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल सुद्धा इथं त्यांची उपस्थिती आहे.
त्यांच्या या दुःखद निधनामुळे संपूर्ण परिसर शोकाकुल झालेला आहे. त्यांच्या परिवाराला या दुःखात सहन करण्याची शक्ती देवो परमेश्वर.
माननीय आमदार अमरीशभाई पटेल हे सुद्धा इथं उपस्थित आहेत.
त्यांच्या आत्म्यास चिर.
अनधिकृत सावकारी बंद करून आदिवासींना सावकारांच्या दलदलातून मुक्त करण्यासाठी त्यांनी शर्थीचे प्रयत्न केले.
सर्वांसाठी दुःखद प्रसंग आहे. धुळे व नंदुरबार जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री मान्य सुरूपसिंग नाईक साहेब यांचं दुःखद निधन झालं.
आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्था नवापूर या संस्थेचे संस्थापक म्हणून त्यांनी सन 1974 पासून कार्य आरंभिले.
धुळे व नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारणाला 30-40 वर्ष सक्रिय सहभाग त्यांनी दिला होता. माझे आजोबा कैलासवासी अण्णासाहेब दबा पाटील व अमरीशभाई हे त्यांचे कार्यकर्ते होते.
या संस्थेच्या माध्यमातून आज नवापूर तालुक्यातील प्रत्येक भागात आश्रमशाळा, माध्यमिक आश्रमशाळा व कनिष्ठ महाविद्यालय यासह कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय नवापूर, त्यांच्याच नावाने
त्यांच्या नेतृत्वात धुळे नंदुरबार जिल्ह्याचं सर्वांना राजकारण, समाजकारण तिथं चालायचं आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या ग्रुपचं राजकारण आम्ही करत असताना, माझ्या परिवाराला राजकीय घडामोडी देत असताना, माझ्या वडिलांना जिल्हा परिषदचा अध्यक्ष करणं असेल आणि अनेक अशा बाबी असतील की त्या राजकीय बाबीत नेत्याने कार्यकर्त्यासाठी केल्या पाहिजे, ते नाईक साहेब आमचे नेते म्हणून करत होते.
शिक्षणशास्त्र महाविद्यालय व शिक्षणशास्त्र पदविका विद्यालय नवापूर येथे दिमाखाने शिक्षणाच्या
आज पक्ष आमचे जरी वेगवेगळे असले तरी नाईक साहेबांबद्दल धुळे व नंदुरबार जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाला एक आदर असणार आहे आणि तो आदर हा कायम आणि कायम आमच्या स्मरणात असणार आहे.
प्रसाराचे कार्य सुरू आहे. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी आजवर आपले कार्य केले आणि म्हणूनच त्यांच्या दूरदृष्टीतून शिक्षणाची ज्ञानगंगा तालुक्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचू शकली.
मी माझा सुद्धा सहभाग, मला त्यांचा सहभाग लाभला. लहानपणी मी त्यांना भेटलेलो आहे, अनेक वर्ष अनेक दिवस मी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. आज त्यांच्या जाण्याने मनाला चटका लावून जाणारी घटना आहे. त्यांना परमेश्वर चांगल्या प्रकारची जागा देव. मी माझ्या धुळे ग्रामीण तालुक्याच्या वतीने कैलासवासी नाईक साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्यकारिणी सदस्य म्हणूनही त्यांनी
ओम शांती.
नाईक साहेबांच्या बाबतीत बोललं तेवढं कमीच आहे. साहेब सर्व गुण संपन्न असे होते. साहेबांच्या बाबतीमध्ये गरिबातल्या गरीब माणसाला या नंदुरबार धुळे जिल्हा एकत्रित असताना नंदुरबार जिल्ह्यातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभेला जेवढे बी इथं आज लोक जमलेले आहेत प्रत्येकाला साहेबांनी मोठं केलेलं आहे.
सर्व शोकाकुल बंधूंना परत एकदा नम्र विनंती आहे की मांडवाच्या मागे खूप खुर्च्या खाली आहेत, जिथं अंत्यविधी होणार आहे तिथं गर्दी करू नका. तिथं परिवाराच्या लोकांना विधी करण्यासाठी तिथे जागा असू द्या. सगळ्यांना परत एकदा नम्र विनंती आहे की त्यांनी मांडव मोठा आहे तर मांडवाच्या मागे खूप अशा खुर्च्या खाली आहेत, तर सगळे जेवढे शोकाकुल बंधू आहेत त्यांनी तिथं मागे येऊन बसायचं आहे.
मोठं करताना कधीही साहेबांनी भेदभाव पाळला नाही. त्यांना सगळ्यांना मोठं केलं आणि मोठं करताना त्यांनी पदं पण बहाल केली.
सगळ्यांना दर्शन होणार आहे. सगळ्यांना नम्र विनंती आहे की थोडं सहकार्य करा.
मग ते जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, खरेदी विक्री संघ असेल, जिल्हा बँक असेल, सगळ्या क्षेत्र, विधानसभा असेल, लोकसभा असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये साहेबांना मानणारा एक मोठा वर्ग या जिल्ह्यामध्ये होता.
तिथं उभे असलेले जेवढे शोकाकुल बंधू आहेत त्यांनी तिथं मांडवात येऊन बसायची कृपा करावी. पूर्ण महाराष्ट्रातून विविध पक्षाचे इथं नेते, आमदार, खासदार, मंत्री इथं सगळे आलेले त्यांचं साहेबांचं दर्शन घेण्यासाठी.
आणि साहेब या जिल्ह्याचे नेते होते. आणि नेते ज्याला मानलं जातं की जो लहानातल्या लहान कार्यकर्त्याला ताकद देऊन मोठं करण्याचं काम करतो तो नेता बनतो.
तब्बल 40 वर्षाहून अधिक काळ नवापूरच्या मातीशी एकनिष्ठ राहून त्यांनी नवापूरसह दोन्ही जिल्ह्यांच्या विकासाचा भक्कम असा पाया घातला.
तो खऱ्या अर्थाने नाईक साहेब या जिल्ह्याचे नेते होते. आणि माझ्यासारख्या गरीब माणसाला अत्यंत गरिबीत असताना मला त्यांनी जिथं विधानसभेचं तिकीट दिलं आणि विधानसभेमध्ये 102 मताने हारलो आणि 102 मताने हारल्यानंतर मला परत लोकसभेला उभं केलं आणि लोकसभेला जाण्याचा मान त्यांनी दिला.
रस्ते, शिक्षण, आरोग्य, आजीविका अशा अनेक क्षेत्रात त्यांनी दूरदृष्टीने घेतलेले निर्णय आजही मार्गदर्शक ठरत आहेत.
10व्या लोकसभेला पण मी लोकसभेत गेलो, परत 14व्या लोकसभेला मला तिकीट दिलं.
ते केवळ आमदार किंवा मंत्री म्हणूनच नव्हे तर सर्वसामान्य जनतेसाठी दादासाहेब म्हणूनच ओळखले गेले.
मी 4 वेळा लोकसभेचं तिकीट मला दिलं आणि मी 2 वेळा जिंकलो. आणि त्याप्रमाणे साहेबांनी मला गरीबातल्या गरीब माणूस, मी एक साधारण माणूस, मला साहेबांनी मोठं केलं.
2000 साली उच्च विचारसरणी आणि निस्वार्थ जनसेवेचा वारसा त्यांनी आयुष्यभर जपला.
आणि जीवनामध्ये आज सर्वसाधारण जीवनामध्ये आज सगळ्या जनता या जिल्ह्यातली मला जे ओळखते ती ओळख खऱ्या अर्थाने साहेबांच्यामुळे मला मिळालेली आहे.
नवापूरच्या डोंगर दऱ्यातून घुमणारा आदिवासींचा बुलंद आवाज आज शांत झाला असून त्यांच्या निधनाने एका झंझावाती पर्वाचा
आणि त्यामुळे साहेब माझे पितृतुल्य होते, साहेब हे माझे गुरु होते, साहेब हे माझे नेते होते.
त्यांना काय काय उपमा दिल्या तरी सगळ्या सगळ्या जगातल्या उपमा दिल्या तरी कमीच आहेत. अशा पद्धतीच्या माझ्या साहेबांबद्दलच्या अत्यंत तीव्र अशा भावना आहेत. साहेब गेल्यामुळे मला अत्यंत दुःख झालं, कारण साहेबांमुळे मी मोठा झालो आणि सर्वसामान्य जनतेला माझी ओळख झाली ती केवळ साहेबांमुळे आहे.
इथं जमलेले सर्व शोकाकुल बंधूंना परत एकदा विनंती आहे की त्यांनी आपल्या आपल्या जागेवर बसून घ्यायचं आहे.
आणि साहेब गेल्यामुळे हा जिल्हा पोरका झालेला आहे आणि पोरका झाल्यामुळे अनेक लोकांना त्याचं दुःख झालं असेल, त्यातला मी एक आहे. म्हणून मला तर अत्यंत दुःख झालेलं आहे की साहेब
आपण तालुका बाठा जे पाऊ आणि बोलणी बाठा अंत्यविधी.
हयात पाहिजे होते आणि साहेब हयात राहिले असते तर कमीत कमी.